नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 14, 15 आणि 16 ऑगस्ट 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. पुढील 3 दिवसात वातावरणात जबरदस्त बदल बघायला मिळणार आहे. तर पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही भागामध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 14, 15 आणि 16 ऑगस्ट 2024 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला अरबी समुद्रात बाष्पयुक्त वारे सक्रिय असून ह्या बाष्पयुक्त वाऱ्याची दिशा बदलल्यामुळे हे बाष्पयुक्त वारे केरळ, कर्नाटक आणि दक्षिण भारताच्या आणि हिंदी महासागराच्या भागात हे वारे सक्रिय असून हे वारे बंगालच्या उपसागराकडे जात आहे. तर बंगालच्या उपसागरातून हे वारे प्रशांत महासागराकडे दाखल होत आहे. त्यामुळे महाराष्ट्राकडे काही प्रमाणात पावसाचा जोर कमी झाला असून काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज दक्षिण भारतासह पूर्व भारत आणि विदर्भ, मराठवाड्यातील काही भागामध्ये या पावसाचा जोर 14, 15 आणि 16 ऑगस्टच्या दरम्यान विजांचा कडकडाट, जोरदार वारा आणि मेघगर्जनेसह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या किनारपट्टीकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागात विशाखापट्टणम, विजयवाडा किनारपट्टीकडे जोर कमी राहील. हैदराबाद, रामगुंडम, जगदलपूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बहुतांश ठिकाण राहील. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोलकाता, धनबाद, कोरबा, रायपूर या भागातील बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्राकडे बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस असून विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाज गोबरवाही, निपाणी, डोंगरी, काटंगी, बारासिवनी, बालाघाट मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रांजेगावलाही जोरदार स्वरूपात राहील. तुमसर, तिवरा, संगझरी आणि गोंदिया, गोरेगाव, आमगाव, साखरडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लांजीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. देवरी, चिंचोला, डोंगरगडला मध्यम स्वरूपात राहील. भंडारा जिल्ह्यात दक्षिण भागात लखनीला आणि साकोलीला जोरदार स्वरूपात राहील. संग्रणी, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही मध्यम स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मापुरी, असोली, कंधारी, मंगरुळी, अकोला, गोबरवाही, खरवसर, घोटी या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बुटीबोरी, पाचगाव, हिंगणा, नागपूर, डोरली, कमळेश्वर मध्यम स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडेगाव, विचवा, उमरी, सावरनेर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील आणि रामटेक, गोटीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये दुतीवाडा, कुडाली, काटोल इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील आणि वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडण, लालगड, धामणगाव इकडे मध्यम हलका राहील. बोरीकोकाटे, तुळजापूर, बारबडीला मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, देवळी आणि कोल्हापूरला हलका मध्यम राहील. हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे, राळेगाव, दुर्ग, पिंपरीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दिगोरी, देसिंग, किमटी, मिंदा, तुलमाल, अरमोरी मध्यम स्वरूपात राहील. कोलेगाव, बोनगाव, कुरखे, डबालिटोला, मार्कासा, अमगर चौकी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. अरमोरी, चिरमुरा, नाटीचौक, मालवेरा मध्यम स्वरूपात राहील. वलने, सिंदेवाही, राजुरी, मोलसावलीलाही मध्यम स्वरूपात राहील. चामोर्शी, गोट तसेच अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजूनलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यात सोनापूर, शिरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगस रोड, वणी, कायर, भद्रावतीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोरली, कोटवाडा, चारगुकी, चिमूर, ब्रह्मपुरीलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्यात वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट इकडे मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मोडा, करंजी, घाटंजी, परवा, पांढरकवडा, पेंढारी, पट्टणबोरी, गोमोत्री, धनोरा, निमगुडा, अलिदाबाद मध्यम पावसाचा अंदाज राहील आणि महागाव, माहूर कॅपलाही मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, डिग्रसला हलका मध्यम राहील. अनी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, महागाव, मावला मध्यम स्वरूपात राहील आणि धारवा, नेल, लाटखेड, यवतमाळ, पलेगाव, पबलगाव, कलाम हलका पाऊस या भागात बहुतांश ठिकाण राहील. पुलगाव, धामणगाव, चांदूर, नांदगाव, खंडेश्वर, बडनेरा, अमरावती, नांदगाव हलका पाऊस राहील. मोझरेला मध्यम स्वरूपात राहील. तळेगाव, कर्जना, आष्टी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोर्शी, ब्राह्मणथडी, चांदूर बाजारला मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा, हरिसालदारणीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे.
अंजनगाव, असेगावला हलका मध्यम राहील. अमरावती, बडनेरा हलका पाऊस राहील. अकोला जिल्ह्यातील जोर कमी राहील. बहुतांश ठिकाणी हलका पाऊस. अकोट, हिरवाखेड, तेलरा, जळगाव जामोद, अंद्रुणा, पातोडा हलका राहील. अकोला, बोरगाव, मंजू, बाळापूर, खामगाव, शेवगावला हलक्या सरींचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये दासरखेड, मलकापूर, अडोल, दिघी, नांद्रुणा, बोर्ड, पिंपरीगावली, मोटाला आणि बाबरगाव, खामगावलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. गेडा, बुलढाणा, केलवड, चिखली, अहमदपूर, कुदनापूरलाही हलका पाऊस राहील. घाटबोरी, डोंगाव, मेकर, बहापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बेबी लोणारला हलका राहील. लोणी, रिसोड, जयपूर, साप्तगाव, रिथाडला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कडचणखेडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात औंध, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, माहूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, नांदेड वाघाला मुखेड मध्यम जोरदार स्वरूपात राहील. आणि तमसा, आडगाव, ढाकणी, मुरचुंदी, हिमायतनगर, शिवानी, जवली मध्यम पावसाचा अंदाज राहील. पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे नाडशी, कवठा, मुखेडला मध्यम स्वरूपात राहील. लोहा बुजुर्ग, कंधार, गंगाखेड, पालमलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरीबोरी, जिंतूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. मठ्ठा, परतूर तसेच सेलू, आष्टी आणि पाथरी, मांजलगावला हलका पाऊस राहील. आणि तसेच गंगाखेड पालमला जोरदार स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज राणीसागाव, अहमदपूर, जळकोट, मुखेड, देगलूर, रुदूरला जोरदार स्वरूपात राहील. लातूर रोड, वडून आणि उदगीर, मुरकी, हाणेगाव, जाकाल, अरुंदा, हलसी, भालकी, बीदर, औराद शहाजानी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. भाटंजी, किल्लारी, निलंगणा मध्यम स्वरूपात राहील. लातूर, शुरांतपाल, औसा, कोंड, बाडा तसेच घाटेगाव, बोकडा, रेणापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. बेंबली, धाराशिव आणि तसेच कळमाचा, तारखेभूम हलक्या पावसाचा अंदाज राहील. वैभंग, पाणीगाव, बार्शीला हलका राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, होर्टी, अलूर, तुगाव, उज्जैन घोटाला मध्यम हलका पाऊस धाराशिवच्या या भागात राहील. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बीड जिल्ह्याकडे धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसावगाव मध्यम हलका राहील. आणि सिरसर, सोनपेठ, मांजलगावला हलका मध्यम राहील. बीड, गेवराई, उमापूरला हलका मध्यम राहील. जालना जिल्ह्याकडे जोर कमी राहील. मंगूर, रामशेखोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. जालना, देऊळगाव राजा, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडे जोर बहुतांश ठिकाणी कमी राहील. अमरापूर, हंसापूर, ताकीपाल, दहिगावणे, पैठण तुरळक ठिकाणी हलका मध्यम राहील. लिंबेजळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सणासी, पिंपरीला हलका राहील. फुलंब्री, विरामगाव, पिशोर, कन्नड, हतनूर, साईगव्हाण तसेच एलगोपा, देवगाव, तालवड, ममदापूर, बारामलाई बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील.
जळगाव जिल्ह्याकडे बडगोपचरा, पौर, जामनेर, बोर्ले हलका पाऊस राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, यावल, फैजपूर, रावेर आणि चोपडा, आवाड या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस जळगाव जिल्ह्यात राहील. आणि एरंडोल, धरणगाव, अमळनेर, परोळा हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये घोडी, इसाले, सत्रेसेन आणि बुडकी, वाडबिके, असोल, शहादा, बरोळा, बालाने मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, आर्वी, बोकरूड, कुसुंबे हलक्या पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्यात आणि धुळे जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा जोर तलोडा, अक्कलकुवा हलका मध्यम राहील. धनोरा, शहादा, खरपाली, रनाला, अंजाले तसेच नवापूर, अंमली, कोकसाने, डोमगाई या भागात हलका पाऊस राहील. पिंपळणे, चोरवड या भागात मध्यम स्वरूपात राहील. तसे नाशिक जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात जोर कमीच राहील. ताहाराबाद, औटी, नामपूर, निमशोडी, अंजंग, सटाणा हलका पाऊस राहील. कळवण, देवळा, सौदाने, मालेगाव, नांदगाव, मनमाड, वणी, डोडांबे, चांदवडला हलका पाऊस राहील. तसेच लगतचा परिसर बघितला असता वणी, डोडांबे, जोपूल, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, मंजूर, निमगाव, जुन्नर हलक्या सरींचा अंदाज राहील. नाशिक, देवळी, पांढुर्ली, तिडे, डुबरे, नांदूर, शिंगोटी, बावी, जवळके हलक्या पावसाचा अंदाज राहील. लाडाची अडसूल, शेवगा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे कासा, कुरुड, पानेगाव, बोईसर, पालघर, मन्नोर, गोडमाल, सफाले मध्यम स्वरूपात राहील. कुडन, वाडा, परळी, खोडाला, इगतपुरी, मुनगाव, वडिवारे, आंबेवाडी, सम्राट, गोंडा, खोटाले आणि या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वसई विरार, मीरा भाईंदर, भिवंडी, खडवाली, कल्याण डोंबिवली, ठाणे, निंजाले, बदलापूर, ओमवाडी मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेललाई मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुसल, नरेल या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आंबेगाव, शिवाले, वैशाखरे, मज्जुन्नर, ओतुरलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे किनारपट्टीकडे जोर कमी राहील. चोंडी, अलिबाग, पिंजारीला हलका मध्यम राहील. पेण, शिरोळ, कोपली, कसमतला जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे जोर कमी राहील. मध जुन्नर, खोटालीकडे मध्यम हलका राहील. गरवाडी, जुन्नर, ओतूर, घारगाव, अल्याणे, टाकळी ढोकेश्वर हलक्या सरींचा अंदाज राहील. चाकण, शिंदे, आळंदी, मलठण, भांबर्डे, नार्वे, बोरी या बहुतांश ठिकाणी हलका राहील. सुसगाव, पुणे, दायरी, शिवापूर, सासवड, केटवल्ले हलक्या पावसाचा अंदाज आहे. व्याले, लवासा, जीटे, सौंदगड, नागोठाणा, टाला, इंदापूरला मध्यम पावसाचा अंदाज पुणे जिल्ह्याच्या या भागात राहील. आणि तसेच अहिल्यानगरच्या भागातही जोर कमी राहील. वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. दक्षिण भागामध्ये पारेगाव सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, अहिल्यानगर हलका पाऊस राहील. धनगरवाडी, शिरोळ, माका, बनास निवासा, श्रीरामपूर, तालिकाबन, अश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. घारगाव, मांडवे इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. भिगवण, केटूर, बेगन रोड, खोंडे, सेल्सिअस, परांडा, बेमले, टेंभुर्णी वातावरण कोरडे राहील. शेतपल, अंगारमोल इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. कुरुबेलाटी, सोलापूर, मंद्रुप, मंगरोळी, वळसंग, अक्कलकोट, सल्लागार, वडगरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. मौद बुद्रुक, करडी, गेडी, चिनके, सांगोळे, आटपाडी, दिघाची, बराड, शिंगणापूर, बारामती, लुसुंबे हलक्या सरींचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्यामध्ये निंदाल, देवडी, मोल, नांदल, फलटण, खंडाळा या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. सातारा, रहिमतपूर, कराड, कडेगाव, विटा, रामपूर, पलूस आणि इस्लामपूर, मेढा, उडाले हलका पाऊस राहील. पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, आरवाडे, ओसोटफोर्ट, सागद मध्यम हलका पाऊस राहील. घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावला मध्यम हलका राहील. कलसित, पाचपंढरी, दापोली, दहागाव आणि मारगाव, तांबे, हेडवीला हलका मध्यम राहील. तसेच रत्नागिरी, नेरवा, मुलगुण आणि लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. वडापेठ, राजापूरला हलका मध्यम राहील. विजयदुर्ग, कुणकेश्वर, पोंडा, राधानगरीला हलका पाऊस राहील. कोल्हापूर जिल्ह्यात उत्तर भागामध्ये किनी, कोडाली, ज्योतिबेल, पुरोळा, संगळूर, कोल्हापूर, इचलकरंजी हलका राहील. इस्पुर्ली, जैनवाडी, निपाणी, बिद्री, मुरगुड, गारगोटी, कापसीला हलका पाऊस राहील. तसेच कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा इकडे मध्यम हलका राहील. वायगणी, पुईप कासल, महापण, कुडल हलका राहील. सावंतवाडी आणि पारसे, मोपासा, बिचोलम हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि तसेच रामगड, चांदगड, कानाकुंभी इकडे हलका राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम राहील. कर्नाटक राज्यात बेळगाव, बाची, रानाकोंडे, खानापूर, निटूर, गोंजी, रामनघागरा या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्यात मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी आसपासच्या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.